नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
खाली मुंडका वरी पाय, खाली मुंडका वर पाय. कापूरेला निलंबित करा.
साडे अकराच्या दरम्यान तरी आम्ही त्या ठिकाणीच थांबलेलो होतो. आमची मिटिंग चालू झाली. मिटिंग चालू झाल्याच्या नंतर व्हिडिओ व्हिडिओ मॅडमनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि व्हिडिओ मॅडम तिथून निघून गेले. पण त्याच्यानंतर कापुरे साहेब ज्या कापुरे साहेब त्या ठिकाणी आले. कापुरे साहेबांना आमच्या सिद्धार्थ पुंडगे नावाचा जो एक रोजगार सेवक आहे त्या रोजगार सेवकाला वर घेतलं आणि वर घेऊन स्टेजवर त्याची हरासमेंट करण्याचा करत होते. करत असताना त्याला कापुरे साहेबांनी त्या ठिकाणी एकदम खालच्या स्तरातील भाषेमध्ये शिवीगाळ केली आणि शिवीगाळ करून तो जो आमचा रोजगार सेवक आहे तरीसुद्धा तो रोजगार सेवक शांतच होता, पण त्याला त्या ठिकाणी महिला अधिकारी असताना सुद्धा एवढ्या खालच्या भाषेमध्ये बोलणं एवढ्या वरिष्ठ अधिकाऱ्याला जर योग्य वाटतंय का? तर आमची अशी मागणी आहे ग्राम रोजगार सेवक संघटनेतर्फे की कापोरे साहेब यांचं निलंबन झालंच पाहिजे. तोपर्यंत आम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या कोणत्याही आमच्या रोजगार सेवकाशी निगडीत असणाऱ्या कामाचं आम्ही सुरू ठेवणार नाहीत. आमचा पूर्ण या कामावर बहिष्कार असेल आणि आज या जिल्हा परिषदमधून आम्ही तो निर्णय झाल्याशिवाय उठणार नाही.
मीटिंग मीटिंग कशा संदर्भात होती?
मीटिंग जी होती ती मीटिंगचा संदर्भ असा होता की सामाजिक अंकिशन जे झालेलं आहे ते सामाजिक अंकिशनचा आढावा घ्यायचा होता आणि त्याच्यानंतर अपूर्ण कामाचं जे आहे जे झिरो ते पंचवीस टक्के आहे, पंचवीस ते पन्नास टक्के, पन्नास ते पंच्याहत्तर टक्के आणि पंच्याहत्तर ते शंभर टक्के याचा जो गोषवारा होता फक्त एका मॅसेजवर दिला होता.
मीटिंगचा विषय काय होता?
त्यांनी सांगितलं सुद्धा नव्हतं की एम बी आणा किंवा कामाचं कुशल काय झालेलं आहे, कोणाचं पडलेलं आहे, काहीही अशी माहिती न देता अधुऱ्या अपूर्ण माहितीच्या आधारे ही मिटिंग घेण्यात आलेली होती. तरीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी मिटिंगला हजर होतो, पण त्या ठिकाणी आमच्या रोजगार सेवकाची जर आठ महिने झालं पेमेंट नसून जर अशी जर अधिकारी हरासमेंट जर करत असेल तर आम्ही आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? आणि आमची एकच मागणी आहे, कापुरे साहेब यांना यांचं निलंबन झालं पाहिजे, तोपर्यंत आम्ही उठणार नाही.